जोडली?
अजित दादाची.
अजित दादा शिका.
कारण काम बाकी
काम.
पवार साहेबांमुळे झाले का अजित पवार?
या या पुढे.
पवार साहेबात काय संबंध?
पवार साहेब झाली का मग? ए बाबा, आमच्यातल्या आमच्यात भांडण नका मग.
अजित पवार सांगतील त्यांना मतदान.
अजित.
कुठली राजकीय परिस्थिती असली तरी आम्ही काही पवार साहेबांना सोडणार नाही.
तेव्हा महाराष्ट्राला त्यांची गरज आहे. शेतकऱ्याचा राजा तो आहे.
त्यांचा पक्ष अजित पवारांनी चोरलाय. काय जे पैसे दिले तिकडे जायचं, काय करायचं?
गट सोडून जातात ना, त्यांना लोकांनी निवडूनच दिलं नाही पाहिजे. जी मूळ
आधी आरक्षण, नंतर इलेक्शन, सगळे सोयऱ्याचा कायदा.
नोटा.
नोटाला द्या.
सुप्रियाताई की सुनेत्राताई हा प्रश्न खरं तर आता पूर्ण महाराष्ट्रभर चर्चेत आहे. याचं कारण असं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी आता चालू आहे. आम्ही सुरुवातीला indapur बाजारामध्ये मंडईमध्ये जाऊन आम्ही काही प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला होता. आता शहर सोडून गावाकडे थोडंसं आलो आहे. बिजवडी गावामध्ये सध्या आम्ही आहे आणि बिजवडी गावामध्ये बघा हे आठवडा बाजार आहे. या आठवडा बाजारामध्ये आम्ही जे सर्वसामान्य लोक आहेत या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या रिॲक्शन हे घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर
हर्षवर्धन आहे की?
थांबा थांबा, झालाय बाजार झाला? काय घेतलंय? पावटा बिवटा जाम बाजारचा करताय तुम्ही. काय आता राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही, काय चाललंय आता तुमच्या मनात, सुनेत्राताई का सुप्रियाताई? कारण चर्चा खूप रंगली आता बारामती लोकसभा मतदारसंघात. तुमचा लोड, तुमचं सहानुभूती कोणाकडे आहे? तुम्हाला काय वाटतं कोण जिंकून येईल? भरपूर काय प्रश्न आहे.
आमची सहानुभूती हा harshawardhan patil जी भाऊ बोलतील ती आमची सहानुभूती. भाऊ जे काय बोलतील त्याच्यावर आमचं मत आहे.
बर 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 पण तरी आता भाऊ भाऊ योग्य वेळी त्यांचं डिसिजन घेतीलच. आता काय वाटतंय मग?
आता काय भाऊजी म्हणतील तीच आमची पूर्व दिशा आहे.
<laughs> भाऊजी म्हणतील ती पूर्व दिशा आहे. खरं तर indapur तालुका हा हर्षवर्धन पाटलाला मानणार आहे तेवढाच आहे आणि त्यामुळं खरं तर काही त्यांचे समर्थक असतील तर ते भाऊजी निर्णय घेतील, तेच आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असं म्हणले जातं. या इकडे या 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 या, येतं बोलायचंय, बोलायचंय. काय घेतला बाजार घेतला?
घेतलं.
शरद पवार साहेबांबरोबर सहानुभूती आहे का अजित पवार साहेबांबरोबर? थेट प्रश्न आहे तुम्हाला.
काय शरद पवार.
शरद पवार साहेबांबरोबर का? का काय मनात आहे?
त्यांनी पहिल्यापासून म्हणजे थोडं लक्ष दिलेलं आहे ना, त्याच्यामुळं काय आहे, त्याच्यामुळं अनुभव आहे आपल्याला थोडाफार, त्याच्यामुळं राष्ट्रवादीचे कामं झालेली आहेत भरपूर त्यांच्या सानिध्यात.
त्याच्यामुळे तुमची सहानुभूती शरद पवार साहेबांबरोबर आहे. सुप्रियाताई खासदारकीला उभा राहणार आहेत. काय सुनेत्राताई एका बाजूला आहे, सुप्रियाताई एका बाजूला आहे.
त्यातनं आता कसं होणार आहे आता सांगता येणार नाही त्यातनं आपल्याला काय.
बरं चला असू द्या. काय डाळा घेतला का इकडे? एक मिनिट या या या, तेच काय आहे ते
दुधाला भाव नाही वैतागला.
या या या, काय बोला बोला, दुधाचं बोला, दुधाचं बोलायचं
काय नको.
बरं असू दे, या पुढं. दुधाला भाव नाही असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून काय बोलायचं नाही. या पुढं.
आमच्या मनात शरद पवार आहेत.
या इथे, इथे या की, इथे. असू दे, असू दे. या, असू दे, 2 मिनिटं बोला की. या इथे, इथं इकडे कॅमेरा आहे, इकडे कॅमेरा आहे. बोला बोला.
आमच्याकडे शरद पवार आहेत.
का बरं शरद पवारांविषयी इतकं का प्रेम आहे तुम्हाला?
जुना नेता आहे, असाव चान्स एवढी बार शेवट. बस एवढ्या.
आता खासदार केलं सुप्रियाताई उभा राहणार आहे.
हो, सुप्रियाताई नवीन तडफदार नेते आहेत. भारतरत्न मिळाले त्यांना संसदेत.
संसद रत्न आहे,
हा, म्हणून साठी त्यांना एक चान्स असावा.
एक चान्स असा बरोबर.
असावा, हा.
तुमचं काय मत आहे?
तेवढंच तेवढंच बस.
नाही, तुम्ही बोला की.
नाही, मला हेच बोला.
चला, सर्वसामान्य माणसं आहे बघा. सर्वसामान्य शेतकरी म्हणून तुम्हाला तुमचा ओढ कुणाकडे आहे?
सुप्रियाताई आहे.
सुप्रियाताई कशासाठी?
ते जुने नेते आहेत. महत्वाचं म्हणजे पवार साहेबांची अस्मिता आपल्याला तरुणांनी सांभाळणं हे महत्वाचं आहे, पहिली गोष्ट.
बर बर बर
आणि साहेबांचं जे अस्मिता आहे ते आज आपल्या महाराष्ट्रावर उपकार त्यांचं भरपूर आहेत.
बरोबर.
ते आपल्या पिढीला सुद्धा हे होणार नाहीत, फेडता येणार नाही, एवढं मोठं उपकार आहेत त्यांचं. आणि त्यांच्यासाठी आपल्याला सुप्रियाताईंना निवडून देणं हेच काळाची गरज आहे.
एक चिन्ह पोचलंय का आता तुमच्यापर्यंत? कारण आता नवीन चिन्ह आलंय.
असू द्या ना.
काय चिन्ह आहे सांगा.
आता ते काय म्हणतात त्याला, तुतारी आहे ना ते.
तुतारी, हा, बरोबर आहे. बाबा काय म्हणता? हे म्हणलं नाही, तुम्ही सांगा की. बरे, सहानुभूती जोडली.
अजित दादाची.
अजित दादा शिका.
कारण काम
काम, विकास जास्त आहे.
विकास पाहिजे, विकास पाहिजे तरुणांना, बाकीच काय.
पवार साहेबांमुळे झाले का
या या पुढे या, पुढे या, पुढे या. ऐका ऐका, कॅमेरा चालू आहे. बोला, बिनधास्त बोलायचं.
बिंदास बोलाच नाही विषय, पण काम कोणामुळे झाले? पवार साहेबांमुळे झाले.
हा हा हा
पवार साहेबात काय संबंध?
पवार साहेब झाली कामं.
मंत्री कोण सध्या?
ए बाबा, आमच्यातल्या आमच्यात भांडण नका मग.
चला, असू द्या, असू द्या. या पुढे, या पुढे. मग
मला नाही सुधरत हो बोलायचं.
बरोबर. पवार साहेबांचा आता सुप्रियाताई उभा राहत आहेत, मतदान करायचंय का नाही?
हा, असं ना
का सुनेत्राताईंना करायचं? अजितदादा आहेत त्यांच्या बाजूने.
नाही, सुप्रियाताईलाच करायचे.
सुप्रियाताईंना?
हो.
बर, का थोडस सांगा की मला.
काय आता मला नाही सांगायला एवढे
सांगता येत नाही, पण सुप्रियाताईंना दे.
हो.
बरं, चिन्ह तरी पोहोचलं का नाही तुमच्यापर्यंत?
नाही पोचला अजून.
बरं, या.
पवार साहेबाकडे.
पवार साहेबांकडे का सांगा.
त्यांनी पक्षाची स्थापना केली, पक्ष वाढवला आणि आता त्यांनी असं करायचं म्हणलं ते बरोबर दिसत नाही ना.
बर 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 आता पक्षाचं चिन्ह अजितदादांकडे गेलंय, नवीन चिन्ह शरद पवार साहेबांना मिळेल, माहिती आहे का कुठलंय?
तुतारी.
तुतारी. लोकांपर्यंत पोहोचलं असेल ते?
100%.
पोहोचलंय.
हा.
बर बर बर. आता ती चिन्ह अजितदादांकडे गेलं, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून, एक सर्वसामान्य माणूस म्हणून हा जो निर्णय बरोबर वाटतोय का?
आता त्यांचा घरगुती अंतर्गत विषय, आता आपण त्याच्यात नाही सांगू शकत जास्त काही ना.
बरोबर बरोबर.
पवार साहेब.
पवार साहेब.
पवार साहेब.
सुप्रियाताई त्यांच्याबरोबर आता खासदारकी त्यांच्या पक्षातून घेत आहेत.
हो.
चिन्ह कुठलं आहे त्यांचं?
तुतारी.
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 बर बर. कुणाकडे ओढ, कुणाकडे आहे तुमचा जास्त?
पवार साहेब.
चला, पवार साहेबांकडे ओढ आहे. बोला.
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का?
सुप्रिया.
का पण?
कामं चांगली आहेत.
बरोबर, हा.
जनतेचा प्रतिसाद भरपूर आहे त्यांना. सगळ्याच गोष्टी मनासारख्या आहेत त्यांच्या.
बर बर बर.
म्हणून.
एका बाजूला अजितदादा आहेत, एका बाजूला शरद पवार साहेब आहेत.
पवार साहेब.
त्यांचं आता चिन्ह वेगळं झालं, लोकांपर्यंत पोहोचलंय का हे आम्ही खात्री करू.
नाही, चिन्ह तर अजून लोकांपर्यंत पोहोचलं नाही असं.
तुम्हाला माहिती आहे का चिन्ह?
नाही नाही, म्हणून तर.
बरं, चला माहिती करून घ्या, आम्ही सांगणार नाही कारण आम्ही पक्षाचे कार्यकर्ते नाही. चला पुढे. बरोबर.
हो.
तुमची सहानुभूती कोणाबरोबर?
पवार साहेबांबरोबर आहे.
बरं, पवार साहेबांबरोबर का? एक्सप्लेन करा थोडं.
एक्सपिरियन्स म्हणजे आजपर्यंत जी काय आहे ते पवार साहेबां त्यांच्यावरच अवलंबून आहे.
चिन्ह तुमच्यापर्यंत पोहोचलंय का?
अद्याप तर नाही पोचलं. त्यांचं जरा थोडंसं म्हणजे नेटवर्क कमी आहे. आमच्या निमगाव केतकी गावात तर नेटवर्क कमी आहे. अद्यापही आमच्यापर्यंत कुठलीही गोष्ट पोचलेली नाही. असं.
थांबा थांबा, हा हा हा.
फक्त तेवढंच, बाकी काय.
सहानुभूती सध्या तर पवार साहेबांच्या बाजूने आहे.
का?
हे राजकारण जे चाललेलं आहे, पक्षफोडी वगैरे, हे जे असं जे राजकारण चाललेलं आहे, खालच्या पातळीवर चाललंय, त्यामुळे साहजिकच की सहानुभूती ही पवार साहेबांच्या बाजूने राहणार आहे.
काय वाटतं, indapur ची जनता कुणाच्या मागे जाईल जास्त?
सुप्रियाताईंच्या मागे.
सुप्रियाताईंच्या मागे जाईल?
जाईल.
खात्रीपूर्वक?
खात्रीपूर्वक.
चिन्ह माहिती आहे का काय?
तुतारी.
तुतारी.
हा.
चला, चिन्ह यांच्यापर्यंत पोहोचलं. या पुढे. कसे आहे मटकी? मटकी कसे आहे?
20ला पावशेर.
20ला पावशेर आहे. काय वाटतं राजकीय परिस्थिती सांगा, सुप्रियाताई का सुनेत्राताई?
अजित पवार सांगतील त्याला मतदान.
अजित पवार सांगतील त्याला तालुक्याला मतदान.
हा.
कारण?
अजित पवार तेवढं हे केलं, काम केलं तालुक्यासाठी.
बर बर.
तालुक्याला निधी दिलाय भरपूर आजपर्यंत. जेवढा निधी कोण दिला नाही तेवढा अजितदादांनी दिलाय.
बरोबर बरोबर.
त्यामुळे अजितदादाच मतदान.
अजितदादा भरणे मामांनी सांगतील त्या पद्धतीने तालुका ऐकायला असं तुमचं म्हणणं आहे?
आम्ही तर त्यांचं ऐकणार, बाकीचं माहीत नाही काय.
चला या, आपल्यावर काही योग आहेत काय काय सांगताय? आता आपण बघतो राजकीय समीकरण बघतोय, एका बाजूला अजितदादा आहेत, एका बाजूला पवार साहेब आहेत. काय वाटतं, कुणाची सहानुभूती तुमच्याकडे?
सहानुभूतीचा विषय नाही हा. जसं मी आता माझं वय जर कमी असलं तरी म्हणजे जे आपले पूर्वापार जे आपले पूर्वज किंवा आमच्या वडीलधारी माणसं सांगतात की पवारसाहेबांनी जो महाराष्ट्र उभा केला, म्हणजे त्यांचं कृषी क्षेत्राचं काम असेल किंवा सहकार क्षेत्राचं काम असेल, ते फार मोठं आहे.
बरोबर.
आता जरी कुठलीही राजकीय परिस्थिती असली तरी आम्ही काही पवारसाहेबांना सोडणार नाही. त्याच्यामुळे आमचं मत हे सुप्रियाताईच राहणार आहे.
सुप्रियाताई.
हो, 100%.
आता एकंदरीत आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर 6 तालुके वगैरे आहेत, काय वाटतं कुणाकडे ओढ जास्त असू शकते?
हे पहा, आता ह्याच्यामध्ये वरवरची परिस्थिती जर बघितली तर म्हणजे मतदारसंघामध्ये जास्तीचे आमदार हे मला वाटतं युतीचे असतील आता 6 विधान मतदारसंघामध्ये. पण आता जो मतदाराचा कौल आहे तो आता कुणाच्या मनातलं तर काय आपण सांगू शकत नाही. शेवटी जो जनता ठरवेल तो
तरी एक अंदाज काढलेला असतो, आपल्या मनात एक गोळत असतं की
हा अंदाज तर आहे की सुप्रियाताई आले पाहिजे, त्यांचं काम असेल किंवा पवार साहेबांनी जे आतापर्यंत जे लोकांसाठी जे महाराष्ट्र जो उभा केला महाराष्ट्र, ते जर बघितलं तर खरं तर सुप्रियाताईच आले पाहिजे.
एकंदरीत आपण बघितलं की चिन्ह आता बदललेलं आहे.
हां.
सुरुवातीला तर चिन्ह तुमच्यापर्यंत पोहोचलंय काय सांगा?
हो ना, म्हणजे आता साहेबांचे तुतारे आहे, तुतारे असलेला माणूस आणि ते पोहोचेल, म्हणजे त्याचं अजूनही चालू आहे.
त्या संदर्भात आणखी एक माझा प्रश्न आहे बाबा, थांबा इथंच. त्या संदर्भात माझा आणखी एक प्रश्न आहे की खरोखरच ही चिन्हाचं जो राजकारण झालं याच्यावर काही घड्याळ एका बाजूला झालं, तुतारी एका बाजूला झाली किंवा तुतारी आत्ता झाली, घड्याळ त्यांना अजितदादांकडे गेलं, हा निर्णय योग्य वाटतोय का एक सर्वसामान्य माणूस म्हणून?
हा, हे फार चुकीचं आहे, कारण जो पक्ष ज्या ज्या माणसानं उभा केला त्याच्याकडून तो पक्ष काढून घेणं म्हणजे अक्षरशः लोकशाहीची हत्या आहे, म्हणजे असं होऊ शकत नाही, पण ते आता घडतंय. म्हणजे हे कुठेतरी दबावतंत्राचा वापर करून किंवा कुठल्या तरी संस्थांचा वापर करून हे घडतंय. आता हे फार चुकीचं आहे म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून तरी.
बरं बरं बरं. खूप चांगली प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. बाबा झाला का बाजार? चला, चिन्ह कुठलं आहे माहितीये का तुमचं?
तुतुरी. तुतुरी आहे.
तुतुरी नाही, तुतारी.
तुतारी.
चला बरं ठीक आहे बाबा, या की इथं या की. अहो बघायचं नाही, सामील व्हायचं आपल्याला, व्यक्त व्हायचंय. इकडे कुणाकडे तुमची सहानुभूती जास्त आता आहे?
आमची पवार साहेबाकडे.
पवार साहेबांकडे का? का म्हणून?
पवार साहेबांनी शेतकऱ्यासाठी चांगला माणूस आहे आणि पहिली कर्ज माफ त्यांनी बल्लिंग तगाई माफ केली, पहिले शेतकऱ्याचं सगळं कर्ज कमी केलं होतं त्यांनी दोन वेळा. मग आता ते वयस्कर माणूस झाले, मग त्यांना काय किंमत देऊन महाराष्ट्राला त्यांची गरज आहे आणि महाराष्ट्र शेतकऱ्याचा राजा तो आहे. आता हे काय पलटी मारते, तिकडे जातात तिकडे जातात, ते आपल्याला बघायचं नाही.
कशामुळे पलटी मारली असेल?
काय त्यांची त्यांना माहिती, त्यांच्यावर काय वर दडपण आलं असेल किंवा काय असेल, कुठल्या ह्याच्यात राड्यात गेली असेल, ती कळा आपल्याला बोलायची काही गरज नाही.
बर,
पण एक मत आहे की पवार साहेब अशी महाराष्ट्राला तुम्हाला सांगतो पर्याय नाही.
पर्याय नाही.
शेतकरी, नोकर वर्ग आणि हे आपलं तुमचं सगळे सगळे.
सर्वसामान्य सगळेच, म्हणजे आता त्यांचं चिन्ह बदललंय.
हो, तुतारी चिन्ह आहे.
तुतारी पण घड्याळ गेलं हे बरं झालंय का?
ती घड्याळ काय झाले आता, तुतारी म्हणजे एकदम भारी चिन्ह मिळलंय, एकदम म्हणजे छत्रपतीचं चिन्ह मिळलंय, ते काय वाया जात नसतंय.
भारी चिन्ह मिळलंय. बर बर
हा. आणि पवार साहेबा इतकी भक्ती सगळे, आता मीच म्हणत नाही मग, पण परिसरात सगळ्याचे वयस्कर झाल्या ते शेवटचं त्यांची ह्या इज्जत आहे आणि केलंय बी त्यांनी चांगलं. महाराष्ट्राला त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
महाराष्ट्राला त्यांच्याशिवाय पर्याय आगामी काळात सुप्रियाताई निवडून येतील का, काय वाटतं मनामध्ये?
नाही. सुप्रियाताई येणार.
एका बाजूला सगळी नेते मंडळी आहेत, सर्वसामान्य लोकच फक्त सुप्रियाताई असं कसं म्हणता तुम्ही?
सगळे असू द्या की, त्यांची पुण्य आहे, त्यांची वर्जात पुण्य आहे. हे संत महाराज आहेत, म्हणजे आताचे शरद पवार आहे ते म्हणजे संत इथं मोठं, आणि त्यांच्या ह्याच्यामुळे सुप्रियाताई 100% लागणारच आहे, त्यात काही दोमत नाही.
सुप्रियाताई लागतील, खूप विश्वास आहे आणि शरद पवारांना संत आहेत असं खरं तर एक वैयक्तिक प्रेम असतंय. बाबा एक मिनिट या की इकडं, बोलायचंय मला तुमच्याशी. मटकी घेतली का? बर बर बर. काय वाटतं, काय तुम्हाला शरद पवार साहेब?
शरद पवार आम्ही इथले नाही, तेच आम्ही बीड जिल्ह्यातले आहेत.
बीड जिल्ह्यातलं तरी पण शरद पवार महाराष्ट्रातले आहेत की.
आमची पंकजा ताईची येणार निवडून, फक्त आम्हाला एवढी
पंकजा ताई निवडून येणार. बर बर बर.
पवार साहेबाला जी किंमत आहे का नाही, देशाचा ती जाणता राजा आहे.
जाणता राजा आहे.
बर बर बर.
माणूस म्हणतोय थकील झालंय.
अजितदादांनी पण विकास केलायच ना?
केलाय की केलाय, हो, पण त्यांची खेळी नाही ओळखू यायची तुम्हाला कोणाला.
<laughs> पवार साहेबाची खेळी ओळखू येणार नाही कुणाला. बेधडक इकडे.
नाही, आता आम्ही तटस्थ आहे, सांगू शकत नाही जरा.
तटस्थ नाही, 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 तटस्थ. त्यांची भूमिका त्यांनी मांडली, ते तटस्थ आहेत. हा? काय काय म्हणत आहे, सुप्रियाताई की सुनेत्राताई?
सुप्रिया सुळे.
का बरं?
ते एकट्या पल्ल्या का झालंय ती.
का?
तरी सगळे भाजपमध्ये गेली, ती एकट्या पल्ल्या का झाले सुप्रिया सुळे, म्हणून यावर सुप्रिया सुळेला साथ द्यायची जरा.
सुप्रिया सुळेंना साथ द्यायची.
हा, साथ द्यायची.
बर बर बर. चिन्ह माहिती आहे का तुम्हाला?
माहित आहे की.
काय?
तुतार.
तुतार, तुतार नाही, तुतारी.
तुतारी, हा, तुतारी.
चला, चिन्ह पोचलंय सर्वसामान्य लोकांपर्यंत बऱ्यापैकी. बोला, आपण तुमच्यासाठी indapur वरून आलो का मी तुम्हाला? बोला की चालू राजकीय परिस्थिती बघताय पहिलवान?
बघतोय.
हा.
शरद पवार.
का बरं शरद पवार?
त्यांचा पक्ष आहे, त्यांनी पक्ष स्थापन केलाय. त्यांचा पक्ष अजित पवारांनी चोरलाय आणि त्यात कमळांनी ह्या सगळ्या राजकारणाचा चिखल केलाय.
कसा?
कसा म्हणजे याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, म्हणून सुप्रिया सुळेंना सहानुभूती आहे.
बर.
त्यांनाच मतदान होईल इथलं.
चिन्ह काय?
तुतारी.
बरं, ते आता मला सांगा, त्यांचं पहिलं म्हणजे शरद पवार साहेबांनी निर्मिती केली, ठीक आहे, आता चिन्ह अजितदादांकडे आहे, ही निर्णय सर्वसामान्य लोकांना आवडलाय का?
नाही, मान्य नाही कुणालाच हे.
बर बर.
कसा आवडेल आता?
बोला, बोला.
त्यांनी शरद पवारांनी आता एक रोपट लावून तिचा वड वृक्ष केला आणि आता ते जर एकदमच दुसरा त्याच्यावर अधिकार दाखवायचा म्हणलं कसं आवडेल?
बर बर.
नाहीच ना आवडणार.
जिंकून कोण येईल? जिंकून कोण येईल?
सुप्रिया सुळे.
हा?
सुप्रिया आहे.
अहो, पण एका बाजूला त्यांचे सगळे नेते मंडळी.
नेत्यांपाशी काय नाही, नेत्यांपाशी काय नाही.
तुमच्याकडे नेताच नाही की.
कशाला नेता? जनता, जनता आहे ना.
नेता कुठे आहे?
जनता, जनता. नेत्यांना नाही मानत जनता आता कुठलंच.
म्हणजे आमदार फुटतील पण मतदार फुटत नाही.
मतदार नाही फुटत.
बघा बरं का.
नाही नाही नाही.
कसबा त्या टायमिंगला कसबा पोट निवडणूक लागली का नाही, त्या टायमिंगला हीच परिस्थिती होती. भाजपची सर्व नेते मंडळी येऊन प्रचार करत होती, तरी सुद्धा रविभाऊ धंगेकर काँग्रेसमधनं निवडून आलीच ना. त्या पद्धतीचीच राजकारण आता इथून होणार आहे. वातावरण पलटलंय, सुप्रियाताई सुळेच निवडून येणार, 100% गॅरंटी.
नेत्यांपाशी काय नाही, जनता म्हणेल तीच.
बर बर. कारण आता बरेचसे आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्याच बाजूनी जास्त आलेले आहेत. ठीक आहे, आणि काय बोलायचंय बाबा तुम्हाला?
काय नाही.
तुम्ही शेतकरी आहे.
सुप्रियाताई येणार.
अहो, तुम्ही शेतकरी आहे, काय भले केलंय तुमचं तेव्हा त्यांनी?
हो, हा. भलं केलंय म्हणजे बरं का?
तुम्ही त्यांच्या मागे इतकं आहे.
भलं कोणच करत नाही.
बरं काय?
कर्जमाफी केली.
कधी?
फक्त एकमेव सरसकट कर्जमाफी शरद पवारांनी केली.
बर.
हे आजपर्यंतचा इतिहास आहे.
गेल्या वर्षी काय गेल्या
नाही ना.
नेम अटी होत्या त्याला, नेम अटी
हा?
त्याच्यात लय नेमाटी
होत्या, एवढ्या नव्हत्या, सरसकट
पहिले नव्हतं.
सरसकट कर्जमाफी केली ती.
होत्या.
बर बर बर.
आता ती उत्पन्नाचा दाखला द्या आणि ह्याच्या आतलं जण त्याच्या आतलं जण ही ती परत हा.
बर चला,
त्याच्यात गावायचंच कोण नाही.
त्यांनी कशामध्ये कोण बसतंय कोण नाही. चला, चांगल्या प्रतिक्रिया नव युवकांकडून आले तर आपण पुढे जाऊ.
आपले सुप्रिया येणार काय?
सुप्रिया येणार.
हा.
कसं काय येणार? सगळे नेते मंडळी तर अजितदादा बरोबर आहे.
असू द्या की, तरी पण म्हणजे ही ना त्यांचं कर्जमाफी झाली, परत आणि शेतकऱ्याकडे लक्ष आहे.
बर.
आणि आता बाकी ह्यांचं लक्ष शेतकऱ्याकडे आहे. तात्पुरतं आता पैसे जमा केलं आणि इकडून देऊन नाही लावणार आणि पुन्हा मग इलेक्शन झालं की वसूल करून घेणार. आणि हे ह्यांचं तसं नाही, ह्यांचं टिकाऊ आहे, टिकाऊ.
चिन्ह पोचलंय का त्यांचं तुमच्याबरोबर?
हा, पोचलंय.
काय चिन्ह?
ते काय असली हे फुकायचे.
फुकायची काय?
काय थोडं म्हणजे
तरी म्हणते चला असू दे. बर चला, मेंबर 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 म्हणलं कुठल्या तरी पक्षाकडे असणार.
बरोबर आहे.
बर बर, काय तुम्ही काय तुमच्या मनात काय आता सांगा चला.
सुमित्रताई.
सुनेत्राताई का?
नवीन पाहिजे, बदल पाहिजे की. 15 वर्ष झालं आता तिलाच आहे.
बदल पाहिजे. बरोबर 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 आहे.
बरोबर आहे, चुकतंय.
हा, पुढं बर, आता अजितदादांनी विकास केलाय म्हणून त्यांच्याकडे आहे का आणखी काय तुमच्या आणखी मनात आहे?
पुढं काय? अजितदादा तर आमचं आता अजून जुळायचंय, आम्ही भाजपचं आहे.
भाजपचं.
हा.
बर बर बर.
आता साहेब सांगेल तसं करणार आम्ही.
कुठले साहेब?
harshawardhan patil.
बर बर, म्हणजे harshawardhan patil साहेब सांगतील तसं बर, बरेचसे लोक indapur तालुक्यातले बरं का, आता जरी कल असा असला भविष्यात harshawardhan patil काय निर्णय घेतात याच्यावर भरपूर काय अवलंबून असणं हे त्रिवार सत्य आहे.
हो. सांगतील ते बाजून जाणार आम्ही.
चला पुढे.
सहानुभूती तशी शरद पवारच्या बाजूने.
मग आता काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये सुनेत्राताई निवडून येतील का सुप्रियाताई?
सुप्रियाताई.
कशामुळं?
कारण पहिले फिरलेले आहेत, कामही केलेली आहेत आपल्या इथे त्यांनी.
बर.
त्यांचा सहवास जास्त आहे ह्या आवारात.
बरोबर.
म्हणजे जनतेचा काय प्रश्न असेल त्यांनी सोडवले ते.
बरं, आता बघताय तुम्ही की ह्याच्यामध्ये चिन्ह जे आहे ना, चिन्ह पोचले का तुमच्याकडे?
चिन्ह हो.
नवीन आहे ना त्यांना? कुठलं चिन्ह आहे?
ते
<laughs> शिंगाडा, <laughs> बरोबर.
चहा शिंगाडा शिंगाडा शिंगाडा, ते शिंगाडा आठवण आम्हाला.
चला, म्हणजे माहिती तर आहे तुम्हाला.
हो, बरोबर.
मतदान तर कुणाला तरी करावं लागेल की?
करावं लागणार.
काय आहे मनात?
काय आम्ही दादांच्या पाठीमागे आपले ह्याला सुनेत्रा.
सुनेत्राताई. चला सुनेत्राताई, काय असं विशेष असं तुमच्या मनात आहे की सुनेत्राताईंना आता मतदान करायचं?
काय आता सुप्रियाताईंना बी आपण मतदान केले आतापर्यंत, आता नवीन नेतृत्व पुढे येते म्हणल्यावर सहानुभूती द्यायला काय हरकत नाही.
ओके, चला, नवीन नेतृत्व आहे, दादांनी विकास केलेला आहे आणि म्हणून कुठंतरी सुनेत्राताईंबरोबर काही लोक आहेत असं. चला पुढं. सर्वसामान्य माणसाला कोडं पडलं की हो आता.
हा,
काय करायचं, काय म्हणत आहे आता?
काय जे पैसे दिले तिकडे जायचं, काय करायचं?
<laughs> लक्षात घ्या, उमेदवारांनी पण हे लक्षात घेणं गरजेचं आहे. चला पुढं. काय म्हणता, चालू परिस्थिती बघताय राजकारणाची?
हा, राजकारणाची आहे परिस्थिती.
बर.
राजकारण बेसळ राजकारण आहे, नीतिमत्ता काय राहिलं नाही कोणत्या राजकारणाला.
बर बर, कुणाचं बरोबर कुणाचं चूक सांगा की.
काय मतदानाचं चूक आहे आता, मतदान निवडून देणारा चूक आहे.
निवडून देणार.
मग काय
बरं, आता तुमचा रोष मान्य आहे. आता ह्या परिस्थितीमध्ये तुमची सहानुभूती कोणा बाजूने आहे, अजित पवार का शरद पवार?
अरे जी गट सोडून जातात ना त्यांना लोकांनी निवडूनच दिलं नाही पाहिजे, जी मूळ आहे त्यांनाच निवडून दिलं पाहिजे. गट सोडून जाणारा
तुमच्या मनात मूळ कोण आहे?
मूळ म्हणजे ज्यांनी पक्ष स्थापन केला ती मूळ शरद पवारांनी.
शरद पवार. पण चिन्ह तर अजितदादाकडे आहे, मग पक्ष त्यांचा झाला नाही का?
बरोबर आहे, पण शरद पवारांनी मूळ स्थापन केलाय ना.
पवार साहेबांनी स्थापन केल्यामुळे तुम्हाला सहानुभूती त्यांच्याबरोबर.
बरोबर.
काय युवक आता जमा झाले. काय सांगाल आता चालू राजकीय परिस्थिती बघता तुम्ही?
राजकीय परिस्थिती आधी आरक्षण, नंतर इलेक्शन, सगळे सोयऱ्याचा कायदा, आणि नंतर इलेक्शनचं आमच्या डोक्यात, तवर आमच्या डोक्यात इलेक्शनचं काय सुद्धा नाही.
बर
आणि दुसरी गोष्ट, आता भरणीमामानी जे मध्ये जे हे झालं आपलं काय झालं मध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये भरणीमामानी आमच्या सगळी स्वराच्या कायद्याविषयी मांडायला पाहिजे होतं, परंतु काय सुद्धा बोलले नाहीत ती.
अधिवेशन,
हे आमका ह्याला निधी दिला, तमका दिला, त्यांना जे आम्ही सांगितलं होतं ते त्यांनी मांडलं का? अजिबात मांडलेलं नाही. त्याच्यामुळं इलेक्शनचं आता सध्या तरी आमच्या
आरक्षण मान्य आहे, तुमची तळमळ पण मान्य आहे.
हा.
आता खासदारकी आली, खासदारकी आली, खासदारकी आली, आता सहानुभूती कोणाच्या बाजूने?
आधी आरक्षण, नंतर त्याच्यावर ठाम आहे.
तुम्ही ठाम आहे त्याच्यावर. <laughs> चला असू द्या, या पुढे या. का आता राजकीय परिस्थिती बघता तुम्ही?
राजकीय परिस्थिती पाहिली आता तर सध्या आम्ही आता मराठा आरक्षणाच्या मागे आहे.
तुम्ही पण मराठा आरक्षण?
हा, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठल्या पक्षाला मतदान करणार नाही.
बर.
स्पेशल मराठा एक आम्ही उमेदवार देणार नाही आम्ही इंदापूरमधनं.
बर बर बर.
हा, पवारांना मतदानच करणार नाही आम्ही.
बर, चला, अजून सहानुभूती असते
कुठल्याच करणार.
सुप्रियाताई.
काय चिन्ह आहे त्यांचं?
त्यांचं ते फुकारी. काय
फुकारी? फुकारी नाही, ती तुतारे बाबा, तुतारे. चला असू द्या. जनरल पब्लिक बघा, चिन्ह चिन्ह जे आहे ना, चिन्ह वेगवेगळी नावं दिलेली आहेत त्याला, पण ते चिन्ह माहिती आहे बरोबर त्यांना ते कुठलं आहे ते. झाला का बाजार? झाला? तुम्ही निवांत उभा आहे.
बाजार चालू आहे की.
चालू आहे.
बाजार चालू आहे, सगळं चालू आहे.
काय तुमचं काय मत आहे?
कोणी आरक्षणाचं बोलतंय, कोणी आपापल्या स्वतःच काय काय बोलतंय, पण मला एवढं वाटतं की शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे. शेतकऱ्याचा विचार केला, शेतकरी हा जीवनदाता आहे.
जीवनदाता.
शेतकऱ्यापासून सगळं
एकदम बरोबर आहे. शेतकरी जीवनदाता आहेत, त्यांनी देश जगतोय.
हा.
आत्ताच्या परिस्थितीला जर आपण बघितलं तर आता आमचा विषय असा आहे, सुनेत्राताई की सुप्रियाताई, सहानुभूती कोणाच्या बाजूने?
सुप्रियाताई घरोघर जाऊन करते ते काम, पोचते ते गावगाव भरपूर पोचते ते काम करते ते मान्य, पण ती जाग्यापर्यंत जाते ते का त्यांनी बघितलं पाहिजे, पूर्ण होतंय का ही बी करणं महत्वाचं. हा कुठे चारणाऱ्या पुरते ते लोक, त्याचं पाण्याचं काय नाही, ते पाणी नाही शेतकऱ्याचं, तसंच पुरून फुटून जाणं ही योग्य नाही.
योग्य नाही, बरोबर. म्हणजे ताईंनी सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे.
आता झालं.
बरोबर <laughs> बरोबर.
झाले, नळ्या पुरून झाल्या, त्याचं पाण्याचं स्वीकरणं, विहिरी करणं ही.
जलजीवनचं बोलताय का तुम्ही?
हा, जलजीवन.
अरे बाबा, ते जलजीवनचा लय मोठा विषय आहे. तो आपण परत बोलू. <laughs> चला, बघताय चालू राजकीय परिस्थिती.
नोटा.
नोटा. <laughs> पहिली प्रतिक्रिया आली तुमची, नोटा.
नोटा. नोटाला द्यायचं काय, निवडून ह्यांचा उपयोग आहे?
बरोबर.
दोघाचा उपयोग नाही.
हा. तुमची सहानुभूती कोणाबरोबर?
आम्ही नोटाला देणार.
नोटा. तुमचं काय? नोटा. तीन नोटाच्या प्रतिक्रिया आता या ठिकाणी आल्या आहेत.
सरकारने काय केलं आजपर्यंत?
दोन्ही एकाच ह्याचे ते काय कोणा.
बोला बोला बोला.
सरकारने काय केलं आजपर्यंत? सरकारचा रिझल्ट सांगा, मतदान देऊ.
हा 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 हा
काय केलं?
बरोबर आहे. म्हणजे सरकारने काय केलं नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. आता आपण थोडंसं एंडिंग कडे जाऊ मित्रांनो. गावोगावी जाऊन आहे ना, चला चला पुढं. गावोगावी जाऊन आपण रिॲक्शन घेतोय. ह्या रिॲक्शन आहेत की सहानुभूती कुणाबरोबर आहे या लोकांची, आणि थोडंसं सामान्य लोक आहेत, लक्षात घ्या. सामान्य माणूस आहे ना, मनात ठेवतो आणि ते जे काय मनात आहे ना ते योग्य वेळी मतदानाच्या स्वरूपात ते ते पूर्ण करतो. परंतु सद्यस्थितीत जे काय मनात चालू आहे ना, त्याचा जे काय घोळतंय त्याच्या मनामध्ये, ते आपण काढण्याचा या ठिकाणीचा थोडासा प्रयत्न करतोय. आता येणाऱ्या काळात आम्ही संपूर्ण बारामती मतदारसंघामध्ये काय काय कुठं कुठं घडामोडी चाललेत, काय लोकांच्या मनात आहेत, त्या रिॲक्शन काढण्याचा प्रयत्न करतोय. तुर्तास मी इथंच थांबतो. पुढच्या रिॲक्शन पाहण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडली बातमी तर शेअर करा. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, बिजवडी, तालुका indapur, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस News मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.